मग एक लक्षात घ्या जसं औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्राच्या समोरचा मुद्दा नव्हता तसं वाघ्या कुत्र्यासुद्धा आता या महाराष्ट्राच्या समोरचा मुद्दा नाही प्रश्न असा आहे की अनेक वर्षांपासून ते शिल्प रायगडावर आहे का तर हो आहे त्यावर वादविवाद झाले का तर ते झाले वाघ्या ऐतिहासिक आहे की अनऐतिहासिक हे इतिहास संशोधकांनी ठरवायचं आहे त्यामुळं दोन समाजामध्ये कुठेही वितुष्ट निर्माण होणार नाही आणि प्रत्येकाच्या भावनेचा आदर करून सरकार म्हणून सरकारने आपली भूमिका वाग्या संदर्भात नक्कीच सरकार मांडेल पण सध्याची आज आज अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे अंतिम आठवडा प्रस्ताव आज सुरू होणार आहे यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मी आम्ही वारंवार सांगतो की औरंगजेबाची कबर वाग्या कुत्रा यापेक्षा शेतकऱ्याचे प्रश्न महत्त्वाचे आहेत त्यामुळे त्याला प्राधान्यक्रम देणं सरकारचं कर्तव्य आहे आणि राजांनी जर काही शंका व्यक्त केली असेल तर ते त्याचं निराकरण इतिहास संशोधकांची एक टीम म्हणून सरकार मनून सरकार म्हणून करणार यापूर्वी देखील या, या वाघ्या कुत्र्याच्या पुतळ्यावरून अनेक वाद जे आहेत ते निर्माण झालेले होते वाघ्या कुत्र्याचा पुतळा जो आहे तो पेशवेकालीन आहे आणि अलीकडचा आहे असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे आणि इंद्रजित सावंत जे इतिहासकार आहेत त्यांचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जर संपूर्ण वैयक्तिक आयुष्य बघितलं आणि त्यामुळे इतिहासामध्ये कुठेही तत्कालीन संदर्भ साधनामध्ये वाघ्या शिवाजी महाराजांच्या सोबत असल्याची वाघ्या कुत्रा असल्याची अशी कुठलीही नोंद नाही शिवरायांच्या समकालीन चरित्र साधनांमध्ये जे शेकावली जे करीना राधा माधव विलास चंपू शहाजीराजांचं चरित्र जे लिहिलेलं आहे त्यानंतर परनाल पर्वत ग्रहणाख्यानम अशी जी काही तात्काळ संदर्भ साधनं सापडतात त्यात कुठेही वाग्याचा उल्लेख नाही एकोणीसशे तीस नंतर वाग्याचं शिल्प रायगडावर उभारलं गेलं हे खरं आहे मा शिवाजी महाराजांसोबत आयुष्यभर सिंहासारखी माणसं होती ज्यामध्ये बाजी पास वीर बाजी पासलकर असतील हमीरराव बोईते असतील त्यानंतर स नेताजी पालकर असतील मानकोजी दहा तोंडे असतील त्यानंतर बाजीप्रभू असतील मुरारबाजी असतील तानाजी मालुसरे असतील शिवाजी महाले शिवाजी काशीद अशी असंख्य नावं सांगता येतात की, की खा, सा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत सिंहासारखी वाघासारखी छात खांद्याला खांदा लावून लढली मात्र वाघ्याचा संबंध हा एकोणीसशे तीस नंतरचा आहे आणि अनेक आंदोलनं या संदर्भात होत आहेत फक्त असं आहे की वाघ्याची जे शिल्प आहे ती शिल्प छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या म्हणजे जे समाधीचं हाईट आणि शिल्पाची हाईट असं उंचावर आणि शिवरायांची समाधी खाली म्हणून सूर्य ज्यावेळेस मावळतीला जातो त्यावेळेस त्या वाघ्याच्या शिल्पाची सावली हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवर पडते हे मात्र चुकीचं आहे त्यामुळं वाघ्याचं शिल्प ऐतिहासिक की अनैतिहासिक तात्कालीन संदर्भ साधनामध्ये कुठेही वाघ्याचा उल्लेख नाही हे मात्र खरं No, no, no. अगदी ती ती पुस्तकं जी आहेत ती महाराष्ट्र शासनाने त्यावरती तात्काळ बंदी आणावी <coughs> तुमचं मत होतं राम गणेश गडकरी यांचं राजसन्यास असेल आणि त्याचसोबतच इतरही पुस्तक आहेत सावरकरांचं सहा सोनेरी पानं सहा सोनेरी पान पुस्तक जे पुस्तक आहे त्या पा, पुस्तकामध्ये देखील छत्रपती संभाजी महाराजांचा अवमानकारक अशी विधानं त्यात करण्यात आलेली आहेत त्यामुळे ही सगळी पुस्तकं बॅन करावी अशी तुम्ही मागणी केलेली जी यादी जी जी यादी मी माननी गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांना दिली आणि त्या दिवशी महापुरुषांच्या अवमानाच्या संदर्भात एक कायदा कठोर कायदा करावा संभाजी महाराजांची तैलचित्र ही विधान भवन आणि मंत्रालयात असावी संभाजीराजांच्या इतिहासात आधारित इतिहासावर छत्रपती संभाजी महाराज चरित्र साधन समिती सरकारने गठीत करावी त्याचप्रकारे संभाजी महाराजांवरचं जे विकृत लिखाण आहे ते आता जे महाराष्ट्र शासन प्रकाशित करते आहे ते महाराष्ट्र साहित्य परिषदेवर किंवा शासकीय मुद्रणालयामध्ये मिळतं ते आहे राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रजांचं राजसन्यास राजसन्यासप्रमाणेच बेबंद शाही येथे ओशाळला मृत्यू रायगडाला जेव्हा जाग येते त्यानंतर थोराताची कमळा मोहित्याची मंजुळा अशी पन्नास चित्रपट आणि चाळीस बदनामीकारक नाटकं यावर बंदी आणण्याकरता सरकारने हालचाली सुरू केलेल्या आहे या अधिवेशनाचं ते सांस्कृतिक फलित मी असं म्हणतो की पहिल्या दिवसापासून जो आपण पाठपुरावा करतो विशेषतः याच्यामध्ये सर्वात जास्त श्रेय कोणाचं तर ते पत्रकार बांधवांचं श्रेय आहे की पत्रकार बांधवांनी राम गणेश गडकरींचा मुद्दा जर लावून धरला नसता किंवा त्यातलं विकृत लिखाण जर जनतेसमोर आणलं नसतं तर कदाचित त्याचं गांभीर्य आलं नसतं पण माननीय राज्यमंत्री पंकज भोयर यांनी तो शब्द दिलाय आणि तात्काळ ते साहित्य हटवण्याला सुरुवात होते याचा मला आनंद आहे छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांच्या आधारित चुकीचं ज्यांनी कोणी संभाजी महाराजांबद्दल चुकीचं लिखाण केलं असेल त्या सर्व लिखाणावर सरकार बंदी आणणार आहे कुणाल कामरा सौगातें मोदी मोदी किट नावाचं मोदी हे सगळ्या मुस्लिम बांधवांना रमजानच्या निमित्ताने देशभरामध्ये देश देश याचं वाटप केलं जाणार आहे जसं आनंदाचा सा शिदोदीला जातं तसे हे दिला जातं यावर आपण चर्चा काय मोदींचा मुस्लिम प्रेम यातून उफाळून येत आहे याच्यावरती नाही बघा त्यांच्या पक्षांनी किंवा त्यांनी काही मुस्लिमांचा कायम विरोध केलेला नाही काही एक दोन लोका करतही असतील पण एक लक्षात घ्या मुक्तार अब्बास नकवी आणि शहनवाज हुसेन हे त्यांच्या पक्षाचे दोन्ही ज्येष्ठ नेते आहेत आणि ईदच्या निमित्तानं जर ते सौगा ते मोदी असं वाटप मुस्लिम बांधवांना करत असतील देशभरात तर त्या गोष्टीचं स्वागत केलं पाहिजे भाजपच्या नेत्यांना जे मंत्री आहेत आमदार आहेत ते सातत्यानं द्वेषपूर्ण मला असं वाटतं मला असं वाटतं त्यांच्या पक्षातले जे मंत्री आहेत त्यांच्या पक्षातले जे आमदार आहेत जे सातत्यानं मुस्लिम द्वेष करतात ते जेव्हा सभा इकडे येतील विधान भवनला तेव्हा त्यांना सौगा ते वा मोदी या विषयावर आपण प्रश्न विचारावा परंतु ना ई राजासारखा एक एक व्यक्ती आहे जो भाजपचा नेता आहे तो सातत्यानं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जातो आणि प्रक्षोभक भाषण करतो देखील तशीच भाषणं करतो त्यांच्या भाषणामुळे दंगली उसळतात नागपूरची देखील अलीकडेच अशी दंगल झाली आहे त्यामुळे या नेत्यांना समज द्यावी मोदींनी किंवा त्यांच्या शीर्षत्व नेतृत्वानी असं वाटत नाही का नाही वाटत टी राजा हा जसा कोरटकर चिल्लर आहे तसा टी राजा सुद्धा तितकाच चिल्लर आहे टी राजाला आम्ही चॅलेंज केलं होतं की औरंगजेबाची कबर पाडायला त्यांनी यावं त्यांनी माझं चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि मी वाट पाहतोय की तो औरंगजेबाची कबर पाडायला बुलडोजर घेऊन कधी येतो म्हणजे अशा प्रकारे हिंसक बोलणं अशा प्रकारे पक्ष प्रक्षोभक बोलणं हे टी राजाचा एकंदरीत स्वभाव आणि एकटा टी राजावरून त्या पक्षाचा मोजबाब करता येणार नाही पण महाराष्ट्रात सुद्धा अनेक टी राजे आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या पक्ष नेतृत्व आणि त्यांचे पक्षश्रेष्ठी हे त्याला समज देतील दे अशी मला अपेक्षा आहे हे माझ्यापेक्षा अधिक तुम्हाला त्या टी राजांची यादी माहीत आहे त्यामुळं त्या टी त्या राजांना सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री समज देतील जाऊ जाऊ कुणाल कामरा त्याला म्हणा शेतकऱ्याबद्दल बोल राजा शेवटचा दिवस आहे पूर्ण अधिवेशनामध्ये शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लावण्याकरता आम्ही सातत्यानं धडपड केली आम्ही प्रश्न मांडले तुमच्या माध्यमातूनही पोहोचवलं पण अजूनही वीस टक्के कांद्यावरची निर्यात हटली आणि त्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्याला दिलासा मिळाला पण कापूस उत्पादक शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी हरभरा उत्पादक शेतकरी धान उत्पादक शेतकरी ह्या शेतकऱ्याचे प्रश्न अजूनही प्रलंबित आहेत ते या अधिवेशनातचं फलित असायला पाहिजे आजचा दोनशे सातच्या अंतिम आठवडा प्रस्तावावर आम्ही परत जे विषय राहिले ते आजच्या दिवसात जेवढे मांडता येईल ते मांडतो कुणाल कामरा यांनी त्याचं काम काय असेल ते केलं त्याचे परिणाम पण तो भोगतोय आणि त्याला त्याचा आणि कुणाचा तरी डी एन ए काय असं काल कळलं आता तशी लोक झाडावर चढवत असतील तर त्याला भविष्यात त्याचा त्रास होणारच आहे खरेदी केली बरोबर आहे एमएसपी जो आहे शेतकऱ्याच्या मालाचा जो हमी भाव आहे ची केंद्र बंद असताना प्रायव्हेट व्यापारी शेत कापूसाची खरेदी करतात त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण होतं त्याच्यानंतर हरभऱ्याचं तसंच झालं एपीएमसी मध्ये कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये खाजगी व्यापारी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करून शेतकऱ्याचा शेतमाल विकत घेत आहेत आता आपलं म्हणणं असं आहे की सरकारने हमीभाव ठरवल्यानंतर आणि सरकारची खरेदी केंद्र हे बंद होता कामा नये सोयाबीन शेवटच्या मी समाधानी थोड्या गोष्टीसाठी याच्या करताना नाही साहेब की पाच क्विंटल ऐंशी किलो एका सातबाऱ्यावर सोयाबीन खरेदीचा सरकारचा निकष आहे किती पाच क्विंटल ऐंशी किलो शेतकऱ्याला एकरी दहा क्विंटल पिकले सोयाबीन आणि पाच क्विंटल ऐंशी किलो जर शासकीय दरानं विकत घ्यायचं असेल तरच चार हजार आठशे ब्याण्णव रुपये पर क्विंटल भाव मिळतो उर्वरित पाच क्विंटल सोयाबीनचं शेतकऱ्यांना काय करावं लाखो टन शेतकरी याचं करून आपण खरेदी केलंय सोयाबीन खरेदी केलंय कापूस पण जो पडलेला आहे घरामध्ये सोयाबीन त्याचं तुम्ही काय करणार आहात याचं उत्तर अजूनही पनन मंत्री जयकुमार रावल यांनी दिलेलं नाही त्यामुळे सोयाबीन जे उर्वरित शेतकऱ्यांच्या घरामध्ये आहे त्याचं सरकार काय करणार याचं उत्तर आल्याशिवाय जी ते समाधान कसं होणार नाहीये कारण की औरंगजेबाची खबर येते वाघ्या कुत्र्या येतो त्याच्यानंतर इतर अनेक मुद्दे या राज्यामध्ये चर्चे चर्चेला येतात परंतु जो या राज्याचा मूळ गाभा म्हणून शेतकरी ओळखला जातो त्या शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही त्या शेतकऱ्याचं हे मी पहिल्या दिवशी आतमध्ये चर्चाच होत नाही पहिल्या दिवसापासून आपण मांडतो आहोत ज्यांना जी चर्चा करायची होती त्यांनी सभागृहामध्ये चर्चा पण केली मी पण शेतकरी पुत्र या नात्यानं सातत्यानं चर्चा करत असतो पण सरकार म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार नेहमीच असतं असं नाही आहे की सर्वांचं समाधान करता येईल असं कुठल्याच सरकारला शक्य नसतं पण थोड्या का प्रमाणात होणार शेतकऱ्याला दिलासा मिळाला पाहिजे कोरटकरचा मुद्दा औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा कालपासून सुरू झालेला वाघ्या कुत्र्याचा मुद्दा हे मुद्दे महाराष्ट्राच्या समोरचे नाहीत महाराष्ट्राच्या समोरचा मुद्दा शेतकऱ्यांची जिवंत प्रेत जी रोज दिसतायत ना ती कशी थांबवता येतील हा तुमचं सरकार फेल नाही असा तुम्ही प्रश्न विचारताय पण तसा प्रश्न विचारणं मला तरी वाटते योग्य नाही सरकार फेल आहे असं म्हणता येत नाही कुठल्याही सरकारच्या काळामध्ये अगदी महाविकास आघाडीचे सत्ता सरकार होतं तेही काही शंभर टक्के सरकार शेतकऱ्याला न्याय देऊ शकलं नसतं आता आता सरकार स्थिर स्थावर होते शेतकऱ्याला दिलासा देण्याचं काम करत आहे सरकार त्यांची तपासणी केली जाईल या दोन्ही रेकॉर्ड वरती नाव आणलं हो तर त्या विषयाचं मला म्हणजे पूर्ण माहिती नाही आहे पण जर तसं काही त्यांनी सभागृहात म्हटलं असेल तर निश्चितच ते चौकशी करतील